ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कुंभोज आरोग्य केंद्रात स्वस्थ नारी सशक्त परिवार कार्यक्रमाचे उद्घाटन. कुंभोज तालुका हातकणंगले येथे महिलांचे आरोग्य, सशक्तता आणि कुटुंब कल्याण यासाठी केंद्र सरकारच्या आरोग्य विभागांतर्गत राबवण्यात येणाऱ्या स्वस्थ नारी सशक्त परिवार या उपक्रमाचे उद्घाटन कुंभोज येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात उत्साहात पार पडले. यावेळी कुडाळकर हॉस्पिटल व धन्वंतरी हॉस्पिटलच्या वतीनं महिलांची तपासणी आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं.
या कार्यक्रमाचे उद्घाटन हातकणंगले तालुका आरोग्य अधिकारी सुहास दातार, सरपंच जयश्री महापुरे, उपसरपंच आप्पासाहेब पाटील, किरण माळी आदी मान्यवरांच्या हस्ते आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अभिनंदन पाटील, सावर्डे आरोग्य केंद्राचे आरोग्य अधिकारी श्रेयस चौगुले यांच्या हस्ते करण्यात आलं. प्रमुख पाहुणे म्हणून ग्रामपंचायत सदस्य, महिला बचत गटाच्या अध्यक्षा, अंगणवाडी सेविका, आशा वर्कर, स्थानिक सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते. कार्यक्रमात परिसरातील शेकडो महिलांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. सूत्रसंचालन डॉक्टर सत्यजित तोरसकर यांनी केलं, तर आभार डॉक्टर अभिनंदन पाटील यांनी मानले. MAHANKARYA NEWSसाठी विठ्ठल बिरांजी, इचलकरंजी.